सो नमस्कार मंडळी, I hope तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. आजचे नंबर आहे दोन अकरा वीस एकोणतीस. दोन अकरा वीस एकोणतीस हा नंबर खूप पॉवरफुल नंबर मानला जातो, तेवढाच खूप छान नंबर मानला जातो. पॉवरफुल यासाठी की जसं आपल्याला सूर्य गरजेचा आहे तसं आपल्याला चंद्राचीही गरज लागते. चंद्र हा आपला इमोशनला दाखवतो दाखवतो आपल्या मनाला दाखवतो. त्यामुळे चंद्राचे नंबर जे आहे त्या लोकांचासुद्धा तुम्हाला फार गरज असते. या सिरीजमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की प्रत्येक नंबर हा कुठल्या गोष्टीचा आहे. तर हा नंबर जो आहे दोन अकरा वीस एकोणतीस, या नंबरमध्ये तुम्ही जी लोक पाहता या लोकांचा स्वभाव फार सेन्सिटिव्ह असतो, फार इमोशनल असतात, फार मायाळू असतात, फार प्रेम करणारे असतात. त्याचबरोबर सेवाधर्म ह्यांच्यामध्ये खूप असतो. एक तर चंद्राला बघितल्यानंतर आपल्याला कळतं की चंद्र हा एक सॉफ्ट ग्रह आहे, म्हणजे एकदम शीतलता असणारा, सुंदर दिसणारा, छान राहणार, म्हणजे असं छान आपल्याला फार छान वाटतं. म्हणजे त्याला बघितल्यानंतर आपल्या डोळ्यातून पाणी येत नाही जसं सूर्या बघ बघितल्यानंतर होतं. पण चंद्राला पाहिल्यानंतर आपल्याला फार छान वाटतं, अगदी त्याला पाहत राहावं असं वाटतं. असेच असतात दोन अकरा वीस एकोणतीस. अतिशय सुंदर, छान, कोमल मनाचे, स्वभावाने चांगले, लोकांना मदत करणारे, समजून घेणारे, असा हा नंबर आहे दोन अकरा वीस एकोणतीस. तर अशा लोकं जर तुमच्या आयुष्यात असतील, मित्र असतील, तुमची वाईफ असेल, हजबंड असतील, यू आर व्हेरी लकी की तुम्हाला एक खूप समंजस आणि चांगले पार्टनर्स मिळालेले आहेत, फ्रेंड्स मिळालेले आहेत. पण आता या लोकांमध्ये ना चांगल्या गोष्टी तर आहेतच, पण थोड्याशा वाईट गोष्टीसुद्धा आहेत, त्या मी तुम्हाला सांगेन. पण सगळ्यात चांगली गोष्टी म्हणजे हे फार सेन्सिटिव्ह आणि इमोशनल असल्याकारणाने लोकांना समजून घेण्याची भावना यांच्यामध्ये खूप असते. खूप समजून घेतात, लोकांना प्रत्येक गोष्टीला अंडरस्टँडिंग करून घेतात. भले स्वतःला त्रास करतील पण दुसऱ्याला कधी ते पटकन बोलणार नाहीत. असा हा नंबर दोन आहे, दोन अकरा वीस एकोणतीस. त्याचबरोबर एक आहे की या नंबरची लोकांमध्ये एक सेवाधर्म खूप असतो. मग तुम्हाला ही लोकं टीचिंगमध्ये आढळतील, हे लोकं तुम्हाला मेडिकलमध्ये आढळतील, म्हणजे डॉक्टर्समध्ये आढळतील. त्याचबरोबर या लोकांना एक खूप चांगले सायकॅट्रिस्ट खूप छान होऊ शकतात. आणि यांचा स्वभाव थोडासा मुडी असतो. म्हणजे कसं, जसं चंद्र असतो, चंद्र हा पौर्णिमेला अगदी लक्क आणि पण तसाच तो अमावस्येला कमी कमी होऊन जातो. तसाच या लोकांचा स्वभाव असतो. अतिशय मुडी स्वभावाचे असतात, सेन्सिटिव्ह असतात. मग राग आला थोडासा की मग खूप राग येतो. एक तर मग पटकन चिडत नाहीत, पण मग एकदा चिडले आणि एकदा मनाला गोष्ट लावून घेतली की मग ह्यांना समजवणं थोडंसं अवघड पडतं. पण साधे आणि सरळ असतात, समजावलं की समजूनही घेतात, अशा पद्धतीचे असतात. पण सगळेच असतात का तसे? नाही. तर दोन नंबर, अकरा नंबर, वीस आणि एकोणतीस, जेव्हा आपण हे नंबर बघतो, भले त्यांची बेरीज दोन आहे, पण अकरा नंबर हा खूप पॉवरफुल नंबर मानला जातो या दोन अकरा वीस एकोणतीसमध्ये सगळ्यात पॉवरफुल, कारण डबल वन येतो. थोडासा चंद्रमाचा जो प्रभाव आहे तो यांच्यावर इतका जास्त नसतो, कारण डबल वन असल्यामुळे सूर्याचा नंबर येतो. खूप पॉवरफुल असतात ही लोकं, पटकन सक्सेसफुल होतात लाईफमध्ये, पण रागावर ह्यांना थोडा कंट्रोल केला तर ह्यांचा सगळ्यात मेन प्रॉब्लेम होतो तो राग. राग कधी कधी आला तर मग प्रचंड राग येतो, मग मात्र समजवणं फार कठीण होऊन जातं. तर अशा पद्धतीचे हे नंबर्स आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की चंद्र म्हणजे दोन अकरा वीस एकोणतीस या लोकांच्यामध्ये एक अजून एक हे आहे की जसं अमावस्या पौर्णिमेला यांचा मूड स्विंग होतो, त्यामुळे या लोकांनी चांदीची चैन घालणं फार गरजेचं असतं. गळ्यामध्ये एक छोटंसं चांदीची चैन घातली आणि छोटंसं चांदीचं अगदी चंद्र जरी असला तो बनवला तरी तुमच्यासाठी अतिशय सुंदर असं मानलं जातं. तर तुम्हाला जमत असेल तर नक्की करा. तो तुमच्या मूड स्विंगला स्विंगला किंवा इमोशनला थोडासा फार कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण पाहतो की लहान मुलांमध्ये सुद्धा आपण जेव्हा लहान मुलांचा ऑरा नाजूक असतो, मुडी असतात, तेव्हा आपण त्यांना लहानपणी चांदीच्या चैन, चांदीचे हातामधले कडे, पायामधले कडे असे घालतो. सो तसंही तुम्ही घातलं तरी तुमच्यासाठी फार छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यासाठी हे आहे की मेडिटेशन करणे. मेडिटेशन करणं तुमच्यासाठी अतिशय छान आहे. कारण काय होतं, जसं हा तुमचा प्रॉब्लेम नाही आहे, पण जसा चंद्राचं जे निसर्गाचं नियम आहे तसा तो कमी कमी होतो, वाढत वाढत जातो. अशा वेळेला ना अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला फार चिडचिड निर्माण होते, काही ना काहीतरी वाईट गोष्ट होते आणि मग ते चिडचिडचा त्रास होऊन तुम्हाला हेडॅक होऊ शकतो, तुमचा रागावर कंट्रोल होत नाही, मग कधीकधी रात्रीची झोप न येणे, त्यामुळे ॲसिडिटीचा प्रॉब्लेम, अशा सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होतात. म्हणून तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट जो उपाय आहे तो म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशन जरी जमत नसलं तरी रात्रीच्या वेळेला ओम नमः शिवाय किंवा तुम तुम्ही कुठल्या देवाला मानत असाल त्याचा जप पाच मिनटं डोळे झाकून नक्की करा, तुम्हाला खूप चांगले चेंजेस मिळतील आयुष्यामध्ये. त्याचबरोबर दोन नंबरची मान लोक जे आहेत ते खूप सक्सेसफुल असतात आणि अशी खूप सारी उदाहरणं आपल्याला दोन नंबरची खूप सारी लोक अतिशय प्रसिद्ध असतात. या लोकांना कलात्मक गोष् गोष्टींमध्ये फार आवड असते. संगीत, नृत्य, काही क्रिएटिव्ह गोष्टी असतात त्यामध्ये खूप तुम्ही या लोकांना बघाल. सेवाधर्म तर येतोच, म्हणजे मेडिकल, डॉक्टर, नर्स या गोष्टीमध्ये तेही असतात, टीचिंग यामध्ये ही लोकं खूप असतात. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की जर सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण जर बघितलं तर हा ग्रह हा फिमेल ग्रह मानला जातो. तर शक्यतो दोन नंबरची जी लोकं असतात त्यांना ना असं स्त्रियांचं प्रेम फार मिळतं, आईचं प्रेम फार मिळतं. जर तुम तुमचा नंबर दोन असेल तर आईशी तुमचे रिलेशन खूप छान असतात, किंवा आई तुमची दोन नंबरची असेल तर खूप पझेसिव्ह, स्वीट आणि खूप प्रेम करणारी अशी आई तुमची असते. त्याचबरोबर तुम्ही बघाल की शाहरुख खानचं उदाहरण बघाल, फिमेल फॅन त्यांना खूप जास्त आहे. अमिताभ बच्चन, अजून मी तुम्हाला सांगेन राजेश खन्ना हे सुद्धा दोन नंबरचे होते. तर या लोकांना तुम्ही बघाल फिमेल फॉलोईंग जरा जास्त आहे, म्हणजे त्या खूप द म्हणजे स्त्रिया खूप म्हणजे स्त्रियांशी फार कनेक्टेड होतात हे नंबर असं म्हटलं जातं. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेन की तुमचं जसं मी सांगितलं तुम्ही कलात्मक क्षेत्रामध्ये खूप जाऊ शकता. सेवाधर्म असल्याकारणे मेडिकल फील्डमध्ये सुद्धा ही अशी लोकं तुम्हाला फार पाहायला मिळतात. आणि मी जस्ट नंबरचं सांगते, पण त्याचबरोबर एक सांगते, कर्क राशीसुद्धा चंद्राचीच मानली जाते. तुम्ही या राशीची लोकंसुद्धा मेडिकल फील्डमध्ये खूप तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की दोन नंबर जो आहे हा नंबरमध्ये ना निगेटिव्ह पॉईंट हा असा आहे की एखाद्या वेळेला जर मनाला जर कुठली गोष्ट लावून घेतली तर खूप मनाला लावून घेतात आणि खूप साऱ्या अशा केसेस होतात की जर त्याच्याबरोबर अजून दुसरा नंबर फार इमोशनल त्यांना जर अटॅच असेल तर जसं सिक्स नंबर आहे किंवा तीन नंबर आहे, अशी लोकं मग ना मनाला खूप हर्ट लावून हर्ट करून घेतात. काय होतं की दोन नंबर हा कधी कधी असं पाहिलं जातं की मग भावनामुळे काही वाईट विचार मनात येऊन वाईट गोष्टीसुद्धा ते स्वतःशी करून घेऊ शकतात. त्यामुळे तुमचा समतोल असणे, मानसिक समतोल असणे गरजेचं असतं. तुमच्यावर काही गोष्टी थोपवल्या जातात, तुम्हाला त्या कराण्या करण्यासाठी भाग पाडा पाडल्या जातात, कारण तुम्ही पटकन बोलत नाही, समजून घेता, लोकांना अंडरस्टँडिंग करून घेता. बघा, एक वेळेला समजून घेणं, अंडरस्टँडिंग करणं गरजेचं आहे, पण उगाचच सहन करणं, अन्याय सहन करणंसुद्धा काही लोक काही लोकं करतात, सगळेच करत नाहीत. पण हेच जर तुमच्यावर होत असेल तर कधी कधी थोडा आवाज उठवणे तुमच्यासाठी बेस्ट आहे. पण मेन म्हणजे मेडिटेशन करणं फार गरजेचं आहे. स्वतःला संतुलित करा, स्वतःच्या मनाला, जे तुमच्या कधी मुडी स्वभावामुळे तुमच्या कंट्रोलमध्ये होत नाही, कधी कधी आळशी होता, लेझी होता, त्या गोष्टी सो सोडून द्या. रात्रीचं जागरण जास्त करू नका, मेडिटेशन करा. या सगळ्या गोष्टीमुळे तुम्ही स्वतःला कंट्रोल ठेवाल. तुम्हाला लोकांना समजून घेणं फार छान येतं, त्यामुळे तुम्ही सायकॅट्रिस्टमध्ये खूप छान करिअर करू शकता. कलात्मक जसं फिल्म इंडस्ट्रीचे लोक आहेत त्याच्यामध्ये खूप छान करू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की समजून गेलं, हिलिंग पॉवर तुमच्यामध्ये खूप असते, म्हणजे तुम्ही लोकं फार हिलर हिलर म्हणून सुद्धा काम करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक सांगेन, पण मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही हिलिंग पॉवरमध्ये या कामासाठी जाता तेव्हा तुमच्या इमोशनल बॅलन्स असणं फार गरजेचं असतं. जर तुम्ही खूप स्ट्रेस घेताय, बाकीच्या गोष्टी करताय आणि मग हिलिंगमध्ये जाताय, तर मला असं वाटतं ते तुम्हाला त्रासदायक होऊ शकतं. त्यामुळे थोडंसं स्वतःला स्टेबल करणं, स्वतःला मेडिटेशनमध्ये ग्रो करणं, स्वतःला स्ट्रॉंग करणं मनाने, मग तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टी अतिशय सुंदर आणि छान आहेत. कारण एक तुमचा मुडी स्वभाव असल्याकारणाने खूप वेळा ना तुमचं करिअर चेंजेस पण खूप जास्त दिसतात. त्यामुळं आपल्या आपण कशात बेस्ट आहोत, आपण कशामध्ये स्ट्रॉंग आहोत हे आपल्या मनाला ठरवा आणि मग नक्की याच्यामध्ये जा. कारण तुमच्यामध्ये त्या कलात्मक दृष्टी, सेवाभाव, समजून घेणे, इंट्युशन पॉवर या सगळ्या गोष्टी आहेत. पण मेन म्हणजे स्वतःचा आपलं तुम तुम्ही कशात बेस्ट आहात ह्याच्यामध्ये जर तुम्ही लक्ष दिलं आणि स्वतःवर त्या तुमच्या इमोशनलला जर स्ट्रॉंग केलं आणि तुम्ही कशात बेस्ट आहात त्याच्यामध्ये जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही नक्कीच बेस्ट आहात. त्याचबरोबर मी म्हटलं की चांदीची चैन घालणं हे खूप छान असतं तुमच्यासाठी.
जमलं तर पौर्णिमेला उपवास पकडणंसुद्धा काही लोकांसाठी फार छान असतं. ते तर तुमच्या पत्रिकेवरून तुम्हाला सांगितलं जातं, पण दोन नंबरसाठी हे सुद्धा आहे. अजून एक मी तुम्हाला असं सांगेन, दोन नंबरमध्ये तुमचे बेस्ट नंबर आहे. तुमचा एक नंबरशी पटू शकतं, तुमचं तीन नंबरशी प पटतं, तुमचं सात नंबरशीही पटतं. पण तुमचे शत्रू नंबर आहेत नंबर आठ आणि चार, शनी आणि राहू तुमचे शत्रू नंबर आहेत. बाकीचे नंबर तुमच्यासाठी ठीक आहेत. तुमचे चांगले कलर आहेत, सिल्वर, व्हाईट, असे white related blue, sky blue असे तुमचे खूप चांगले आहेत. त्यामुळे तुम्ही हे कलर नक्की यूज करा रोजच्या ह्याच्यामध्ये. ग्रीनिश कलरसुद्धा तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण पाच नंबरही तुमच्यासाठी बेस्ट. तुमच्या घराचा नंबरही तुम्ही जर दोन ठेवला तर तोही तुमच्यासाठी फार चांगला असतो. त्याचबरोबर कधी तुम्ही बाहेर जाता तर बाहेर जाता तर घरी आल्यानंतर मिठाच्या पाण्याने आंघोळ करणे तुमच्यासाठी बेस्ट राहील, कारण तुमचा ऑरा किंवा तुमचं मन हे नाजूक मानलं जातं. ऑरा थोडासा नाजूक होतो कधी कधी, तो पटकन एनर्जी तुम्हाला इम्पॅक्ट करतात. त्यामुळे असं खूप लोकांमध्ये कधी गेलात आणि तिथे खूप निगेटिव्ह तुम्हाला फील होतं, तुम्हाला अस्वस्थ वाटतं, तुम्हाला कसं तरी होतं, तुमचे खांदे दुखत आहे, तुमचं डोकं दुखतं आहे, तर तिथे आल्यानंतर घरी आल्यानंतर तुमची नजर काढणे फार गरजेचं असतं. किंवा काही गोष्टी असतात त्यात म्हणजे तुम्हाला पटकन इम्पॅक्ट करतात, त्याही गोष्टी आहेत. त्यामुळे असं सुद्धा म्हटलं जातं की दोन नंबरच्या लोकांना अशा काही गो गोष्टी असतात, त्या गोष्टींचा पटकन निगेटिव्ह गोष्टींचा पटकन आभाससुद्धा होतो आणि त्यांना प्रॉब्लेमसुद्धा होतो. त्यामुळं अमावस्या पौर्णिमेलासुद्धा तुम्ही नजर काढली तर तुमच्यासाठी बेस्ट राहते. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की दोन नंबरच्या लोकांमध्ये सगळ्यात पॉवरफुल नंबर जर म्हणाल तर नंबर इलेवन आहे. नंबर इलेवन हा खूप पॉवरफुल नंबर आहे, डबल वन असतो. त्यामुळं मला असं वाटतं की ॲज कम्पेअर बाकीच्या नंबरपेक्षा या लोकांमध्ये ग्रोथ पटकन होते. मनी रिलेटेडसुद्धा ह्यांच्यासाठी फार बेस्ट असतं. त्याचबरोबर ह्यांना राग खूप येतो, त्यामुळे रागावर थोडंसं कंट्रोल केला तर बाकी हा नंबर खूप छान आहे, तेवढाच चांगला आहे, पण थोडासा राग यांच्यामध्ये जास्त असतो नंबर इलेवनमध्ये. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की नंबर एकोणतीस जो आहे त्यामध्ये सुद्धा हा नंबरचं कॉम्बिनेशनही खूप छान म्हटलं जातं. Most of the twenty nine लोकं एका चांगल्या घरामध्ये जन्म घेतात, चांगल्या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये होतात, पैसा पाणी यांच्याकडे भरपूर असतो. पण ह्यांच्यामध्ये पण थोडासा रागाचं प्रमाण दाखवलं जातं, त्यामुळे ह्यांनीसुद्धा रागावर थोडंसं काम केलं, इगोवर थोडंसं काम केलं, कधी कधी घाई कमी केली तर यांच्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. त्यानंतर नंबर येतो दोन नंबर आणि त्यानंतर नंबर येतो ट्वेंटी. तर अशा पद्धतीने ते नंबर्स आहेत. सो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्यासाठी सगळ्यात बेस्ट असं मी तुम्हाला सांगेन की मंत्र तुम्हाला सांगेन की हा मंत्र तुमच्यासाठी फार चांगला आहे. चंद्र मी स्क्रीनवर देते, हा मंत्र तुम्ही नक्की करा. हा मंत्र तुमच्यासाठी बेस्ट आहे. मेडिटेशन नक्की करा. मनावर कंट्रोल केला तर सगळ्या गोष्टी पॉसिबल असतात. कारण एक लक्षात घ्या, दोन अकरा वीस एकोणतीसला मी असं सांगेन, एक तर तुम तुमचा मूड वर थोडासा प्रॉब्लेम होऊन जातो, कारण नेचरमुळेच त्या गोष्टी होतात, तुमच्यामुळे अशा नाही. आणि ॲज युजल आपण एका अशा कलियुगामध्ये राहतो की अशा काही घटना घडतात जेणेकरून आपल्याला थोड्याशा गोष्टी लागतातसुद्धा किंवा त्यांचा इम्पॅक्ट पटकन तुमच्या आयुष्यावर होऊन जातो. त्यामुळे तुम्ही स्वतःला मेंटली स्ट्रॉंग करणं, एनर्जी वाईज स्ट्रॉंग करणं हे जास्त महत्त्वाचं असतं. कारण तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, पण स्वतःला कंट्रोल करणे आणि स्वतःच्या एनर्जीवर काम करणे हे तुमच्यासाठी बेस्ट राहतं. सो I hope तुम्हा सगळ्यांना माझा व्हिडिओ आवडला असेल तर बेस्ट ऑफ लक आणि उपाय नक्की करा. Thank you.